काय ग आयव मेली नारव, मेली नार या दूर पसरीला रानू माळव, रानू माळ ही धूर पसरीला रानू माळव. माझ्या शेजाच्या घडईनी ग घडईनी ह्या घरी रडत तान बाळव, तान बाळ या घरी रडत का तान मा बाळव. काय ग आयव मेली नारव, मेली नार या ग सोमारी रातीची व, रातीच या ही ग सोमारी रातीची व. सया तुम्हाला किती सांगू व, किती सांगू या पाणी कंताच्या हातीच व, हातीच ही पाणी कंताच्या हातीच व. ही गायव मेली नारव, मेली नार या <coughs> तिच्या करंडी कुकुल्याव व, कुकुल्याव या तिच्या करंडी कुकुल्याव व. सया तुम्हाला किती सांगू, किती सांगू या तिच्या सारखं मला यावं व, मला यावं तिच्या सारखं मला यावं व. ही गायव मेली नारव, मेली नार या सडा टाकी ती कुंकवाचाव, कुंकवाचा ही सडा टाकी ती कुंकवाचाव. ही ग सरगा गेली नारव, गेली नार या तिथं साक्षी या दियायाचाव, दियायाचा ही सडा टाकती कुंकवाचाव. काय ग जीवानी माझा गेलाव, माझा गेला हे आया बायानी भरला वाडाव, भरला वाडा यो आया बायानी भरला वाडाव. तानी माझी ती बाळाबाई व, बाळाबाई आली कोयाळ वाट सोडाव, वाट सोडा ही आली कोयाळ वाट सोडाव. काय ग जीवानी माझा गेलाव, माझा गेला यो कसं कळालं रानायात व, रानायात ही कसं कळालं रानायात व. या ग जावाई राजसालाव, राजसाला या कडू लागल पानायात व, पानायात ही कडू लागल पानायात व.
ही ग जीवानी माझा गेलाव, माझा गेला या शिवशेजारी उतई राव, उतई राही शिवशेजारी उतई राव. तानी माझी ती बाळाबाई व, बाळाबाई ही धरणी लोळती म तू राव, म तू राही धरणी लोळती म तू राव. काय ग जीवनी माझा गेलाव, माझा गेला यान अग्निखाली या माझा झराव, माझा झराया अग्निखाली या माझा झराव. ताने माझ्या त्या बाळ राजाव, बाळ राजा ही पाणी पोचल माग सराव, माग सराही पाणी पोचल माग सराव. काय ग जीवानी माझा गेलाव, माझा गेलाय जन म्हणत हुल हुलाव, हुल हुलाया जन म्हणत हुल हुलाव. काय ग नटवा माझा बंधू, माझा बंधू या बंधू पात बिळाला गेलाव, ळाला गेला या बंधू पात बिळाला गेलाव.